आता आपण ऐकणार आहात कथा मदनाची मलायका. लेखक शेखर गजभार, वाचक Aniket Khadye. मी रागानं बेभान झालो. नंतर विचार केला, समजा मदनला चार शिव्या हासडल्या, दोन थोबाडीत मारल्या किंवा बदडून जरी काढलं तरी तो गप्प बसेल. मग माफी मागेल, पाय धरेल आणि परत निर्लज्जासारखा मित्र मित्र म्हणून जवळ येईल. पण त्याच्या अंगातली खोड काही जाणार नाही. त्यापेक्षा त्याला अशी अद्दल घडवावी की एखाद्या स्त्रीच्या वाटेला जायच्या अगोदर दहा वेळा विचार करेल. मदन हा आमच्या कॉलेज जीवनातला जानी दोस्त. देवानंद टाईप केसांचा कोंबडा, रंगीबेरंगी कपडे आणि स्टायलिश वागणं असणारा मदन तरुण वयात आम्हाला ज्या विषयांची जिज्ञासा होती पण ज्ञान नव्हतं, अशा अभ्यासेतर विषयात तो तज्ज्ञ व पारंगत असल्याने तो आमचा गाईड होता. मॅट्रिकच्या वर्गात तीन चार वर्ष मुक्काम ठोकल्यामुळे तो वयाने आमच्यापेक्षा मोठा आणि अनुभवी होता. त्या काळात त्याच्या हाताखालून व नजरेखालून गेलेल्या मुली आता कॉलेजात शिकत होत्या. मुलींशी बोलायला लाजणाऱ्या, बुजणाऱ्या, प्रसंगी थरथरणाऱ्या आम्हा सर्व मित्रांना मुलींशी बिनधास्त बोलणारा, टिंगलटवाळी करणारा मदन हिरो वाटला नाही तरच नवल. त्याच्या वासुगिरीवर आम्ही जाम खुश होतो. मित्रांकडून कधीही परत न देण्यासाठी हात उसने पैसे घेणं, चहा नाश्त्यासाठी मित्रांना घेऊन कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जाणं आणि कोणाला तरी बिल द्यायला सांगून सर्वांच्या आधी बाहेर सटकणं, असे त्याच्या फसवेगिरी व फुकटेगिरीचे उद्योग आम्ही गप्पपणे सहन करत होतो. कारण त्याच्या जॉली स्वभावामुळे आम्हाला कॉलेज जीवनाचा खरा आनंद उपभोगायला मिळत होता. त्याच्या अशा फुकटेगिरीची टिंगलटवाळी करून त्याला आम्ही कितीही जरी शिव्या घातल्या तरी तो हसत हसत सोडून देई. कारण त्याला माहीत होतं की यांनी आपल्या विरुद्ध कितीही बे बे केलं तरी हेच बकरे आपल्याला पुढे कायम कापायचेत. अशा प्रकारे आम्ही कॉलेज जीवन एन्जॉय करत होतो. तशात कॉलेजातल्या व गावातल्या अनेक मुलींच्या बापांच्या तक्रारी मदनच्या बापापर्यंत पोहोचल्या. आजपर्यंत त्याने केलेल्या भानगडी, लफडी निस्तरता निस्तरता नाकीदम आलेल्या त्याच्या बापाची आपला चैनी, उधळ्या, छान छौकी दिवटा चिरंजीव पुढे काहीही काम न करता आपल्या जीवावर ऐत खाऊ जीवन जगणार अशी खात्री झाल्याने अखेर त्याच्या बापानं त्याचं लग्न एका श्रीमंत घरातल्या एकुलत्या एक दिसण्याच्या बाबतीत सगळा उजेडच असलेल्या मुलीबरोबर ठरवून टाकलं. आम्ही ग्रॅज्युएट झालो आणि आमचं कॉलेज जीवन संपलं. एकूण एक विषयात नापास झालेल्या मदननं शिक्षणाला रामराम ठोकला. लवकरच आम्ही सर्वजण नोकरी
Sample complete. Ready to continue?